90 ते 100 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी निघवलेला हा महामोर्चा जगातला पहिला असल्याचं म्हटलं जात आहे. एवढी मोठी गर्दी, एवढं प्रचंड ट्रॅफिक आणि रस्त्यांवरचा तुडुंब जनसागर पाहायला मिळतो आहे. मराठा बांधव आणि जरांगे पाटील यांनी मिळून एक विक्रम रचला आहे. काही विशेष व्हिडिओ फुटेज समोर आले आहेत, ज्यात ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेले दृश्य दिसत आहेत. त्या दृश्यांतून स्पष्टपणे दिसतंय की गावोगावी, खेड्यापाड्यातून मराठा समाज प्रचंड संख्येने एकत्र आला आहे आणि या महामोर्चात सहभागी होत आहे. ही मराठ्यांची अभूतपूर्व वारी आहे. जरांगे पाटलांच्या मागे कोट्यवधींचा जनसागर उभा आहे. हळूहळू गर्दी आणखी वाढत चालली आहे. खेड्यापाड्यातून, गावोगावातून नवनवीन वाहनं या प्रवासात सामील होत आहेत. आतापर्यंत जवळपास 100 किलोमीटरचा रस्ता जाम झाल्याचं दिसून आलं आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी फक्त गाड्याच गाड्या आहेत. जरांगे पाटील सकाळी शिवनेरी किल्ल्यावर पोहोचले, दर्शन घेतलं आणि कपाळावर मातीचा टिळा लावला. त्यानंतर ते मुंबईच्या दिशेने निघाले. पण निघताना प्रचंड गर्दीमुळे रस्त्यांवर 100 किलोमीटरपर्यंत जाम झालेला दिसतो आहे. मराठा बांधवांची ही वारी मुंबईत पोहोचणार आहे आणि त्यामुळं वातावरण भारलेलं आहे. या महामोर्चाबद्दल चर्चा होते आहे की हा जगातला पहिला एवढ्या मोठ्या संख्येने निघालेला मोर्चा आहे. मराठा समाज पुन्हा एकदा हजारोंच्या संख्येने नाही, तर लाखोंनी मुंबईच्या दिशेने निघालाय. मात्र मुंबईमध्ये या आंदोलनासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. आझाद मैदानावर फक्त 5000 लोकांना उपोषणासाठी परवानगी देण्यात आली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर चाललेल्या या वारीमुळे मुंबईत काय अडचणी निर्माण होणार, शहराची कोंडी होईल का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. पण सध्या पाहिलं तर जरांगे पाटलांच्या अवतीभोवती 100 किलोमीटरपर्यंत रस्ते पूर्णपणे ठप्प आहेत. मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला आहे आणि हा महामोर्चा त्याचं प्रतीक ठरत आहे. काल म्हणजेच ऑगस्ट 27 रोजी मराठा बांधवांनी अंतरवली सराटीहून प्रवास सुरू केला आणि 29 ऑगस्टपर्यंत जरांगे पाटील मुंबई गाठणार आहेत. ही मराठ्यांची ऐतिहासिक वारी असून आरक्षणासाठीचा हा संघर्ष महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदवला जाईल. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात निघालेला हा ऐतिहासिक महामोर्चा आता मुंबईच्या दिशेने सरकत आहे. लाखोंचा जनसागर, कोट्यवधींचं समर्थन आणि आरक्षणासाठीचा हा लढा महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, यात शंका नाही. या आंदोलनाबद्दल तुमचं काय मत आहे? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका.